नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनल मध्ये. आजकाल आपण चौकोन व चौकोनाचे प्रकार या ठिकाणी बघत आहोत. आज आपण समलंब चौकोन या ठिकाणी आज बघणार आहोत. या आधीचे चार लेक्चर झालेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे जे व्हिडिओ आहेत ते अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर चला मग सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर बघूया समलंब चौकोन म्हणजे काय. आणि आज आपण समलंब चौकोनाबरोबरच समलंब चौकोनाचा अजून एक प्रकार आहे तो कोणता ते सुद्धा या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. ठीक आहे, बघूया समलंब चौकोन म्हणजे काय. आता समलंब चौकोन म्हणजे असा चौकोन असतो ज्याची एक जोडी असती ती समांतर असती आणि राहिलेल्या दोन जोड्या समान नसतात, म्हणजे समांतर नसतात. अशा चौकोनालाच आपण समलंब चौकोन असे म्हणतो. आता व्याख्या बघूया काय दिलेली आहे बघा. ज्या चौकोनाची सम्मुख बाजूची एकच जोडी समांतर त्या चौकोनाला समलंब चौकोन असे म्हणतात. म्हणजे समोरासमोरील एकच जोडी समांतर असायला हवी. जसं की बघा या ठिकाणी एडी आणि बाजू बीसी या दोन्ही एकमेकांना काय आहेत तर समांतर आहेत, म्हणून बाजू एडी समांतर बाजू, हे समांतरचं चिन्ह आहे बीसी, बाजू एडी समांतर बाजू बीसी आहे, बरोबर आहे. पण या ठिकाणी एबी आणि सीडी समांतर आहेत का एकमेकांना? नाही. अशाच वेळेला अशा चौकोनाला आपण काय म्हणणार आहे तर समलंब चौकोन असे म्हणणार आहे. ठीक आहे, आता त्यातलाच एक प्रकार आहे तो आहे आपला समद्विभुज समलंब चौकोन. आता सम म्हणजे काय या ठिकाणी बघा, नावातच सगळं दिलेलं आहे यात. सम, सम म्हणजे समान, द्वि म्हणजे काय दोन, भुज म्हणजे काय भुजा, समान दोन भुजा असणारा समलंब चौकोन. आता समलंब चौकोनामध्ये तर काय असणार आहेत, दोन बाजू एकमेकांना समांतर असणार आहेत आणि आता राहिलेल्या ज्या दोन बाजू असणार आहेत त्या एकमेकांना काय असणार आहेत तर एकरूप असणार आहेत. म्हणजेच काय, आता ह्याची जर व्याख्या करायची झाली तर काय होणार आहे बघा, ज्या चौकोनाच्या समांतर नसलेल्या बाजू एकरूप असतात व राहिलेल्या दोन बाजू एकमेकांना समांतर असतात अशा चौकोनाला आपण काय म्हणणार आहे तर समद्विभुज समलंब चौकोन असे म्हणणार आहे. ठीक आहे, त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला बघा, तर बाजू ए बी एकरूप बाजू काय असणार आहे या ठिकाणी? सी डी असणार आहे. म्हणजे ए बी आणि सी डी या दोघांची लांबी काय असणार आहे? समान असणार आहे. कधी? समद्विभुज समलंब चौकोनामध्ये. ठीक आहे, समजलं डेफिनेशन तुम्हाला? आता त्याचे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म कोणकोणते आहेत ते बघूया. आता पहिला जो गुणधर्म आहे तो आहे आपला कर्ण एकरूप. कर्ण म्हणजेच काय, तर समोरासमोरील शिरोबिंदू जोडणारी जी रेषा असती तिलाच आपण काय म्हणतो तर कर्ण असे म्हणतो. आणि पहिला गुणधर्म आपल्याला काय दिलेला आहे तर कर्ण काय आहे? एसी एकरूप कर्ण काय असणार आहे? बीडी असणार आहे. म्हणजेच एसी एकरूप बीडी. बघा एसी एकरूप बीडी म्हणजे दोन्ही कर्णांची लांबी सुद्धा काय असणार आहे? एकरूप असणार आहे समद्विभुज समलंब चौकोनामध्ये. ठीक आहे, पायाचे कोन समान. आता पायाचे कोन समान म्हणजेच कुठले पायाचे, तर बघा इथला म्हणजे जिथं त्या ज्या दोन समांतर बाजू आहेत त्या एकाच बाजूचे कोन हे एकमेकांना काय असणार आहेत या ठिकाणी समान असणार आहेत. म्हणजेच कोन ए एकरूप कोन डी असणार आहे आणि बघा दुसरं कोन बी एकरूप कोन सी, म्हणजे कोन ए ला डी एकरूप असणार आहे आणि बी ला सी एकरूप असणार आहे. ठीक आहे, आता राहिली तिसरा गुणधर्म काय दिलेला आहे बघा, समद्विभुज चौकोनात विरुद्ध कोनाची जोडी पूरक असते. विरुद्ध पूरक म्हणजे काय, तर असे दोन कोन ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी असते त्यालाच आपण काय म्हणतो, पूरक कोन असे म्हणतो. बरोबर आहे. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे, विरुद्ध कोन. विरुद्ध कोन कुठला झाला बघा, तर ए आणि सी हा काय झालेला आहे आपला विरुद्ध कोन झालेला आहे. म्हणून माप कोन ए अधिक माप कोन सी बरोबर एकशे ऐंशी ही पहिली जोडी झाली. आणि दुसरी जोडी असणार आहे माप कोन बी अधिक माप कोन डी बरोबर एकशे ऐंशी ही झाली दुसरी जोडी. आता थोडक्यात बघूया आपण काय बघितलं. आपण समलंब चौकोन बघितला. समलंब चौकोन म्हणजेच काय, ज्या चौकोनाची एक म्हणजे समोरासमोरील एक जोडी समांतर असते अशा चौकोनाला समलंब चौकोन म्हणतात. बरोबर आहे. समद्विभुज चौकोन मध्ये काय असतं, तर जी राहिलेली जोडी असती ती काय असती, एकरूप असेल तर त्या चौकोनाला समद्विभुज समलंब चौकोन असे म्हणतात. गुणधर्म काय आहेत, तर त्या दोघांचे जे कर्ण असतात ते एकरूप असतात. बरोबर आहे. दुसरी गोष्ट, पायाचे जे कोन असतात ते एकरूप असतात. आणि तिसरी गोष्ट, अपोजिट कोन म्हणजेच विरुद्ध कोनांची जोडी ही काय असती, पूरक असती. हे आहेत त्याचे गुणधर्म. आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.